नमस्कार, पुन्हा एकदा Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजची रेसिपी आहे आलू पालक, ती करून दाखवते तुम्हाला. तेल तापलेलं आहे, राई घातली. राई तडकल्यावरती एक मोठा कट केलेला कांदा, तो थोडा परतून घेऊ. हे आहे अद्रक, लसूण आणि जिरं. मी त्याला छान काढून घेतलेलं आहे. तेही परतून घेऊ छान. कांदा छान परतला आहे, टोमॅटो घालू आणि टोमॅटो पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत परतू. मसाले ॲड करू. लाल तिखट, धना पावडर, वाळलेल्या मिरच्यांची चटणी आणि हळद आहे. मिक्स करून घेऊ. त्यात थोडं मीठ पण घालते, थोडं म्हणजे चवीपूर्ण टाकून देते मीठ. पाणी घालून थोडं तेल सुटू देऊ. मसाला छान परतला गेला आहे, तेल पण छान सुटलंय. आता हा त्यात आपण अर्धा जुडी पालक स्वच्छ धुवून निवडून मी इथे बारीक कट करून घेतला आहे, तो ॲड करते. आणि मिक्स करून घेते छान.
बटाटेही घालते. हे दोन मोठे बटाटे कट केलेले आहे. ते छान मिक्स करून घेते. छान असा स्मेल आलेला आहे आणि कलर पण सुंदर दिसतोय. झटपट तयार होणारी रेसिपी आहे. त्यात थोडं पाणी घालायचं आणि आता कुकरचं झाकण लावून घेते. पाणी घातल्यावरती पाणी जास्त नाही घालायचं, कारण आपल्याला ती पालक पाणी सोडते. मग जास्त पाणी घातल्याने जास्त पातळ होऊन जाते भाजी, म्हणून पाणी जास्त घालायचं नाही. कुकरचं झाकण लावून घेते आणि दोन शिट्या मस्तपैकी काढून घेऊ मीडियम आसवरती. मस्त छान शिजली भाजी. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही. फक्त तिला चम्मचने अशी अशी करायची, जास्त घोटायची नाहीये. आणि खाण्यासाठी रेडी झाली आलू पालक. आलू पालक खाण्यासाठी तयार झाला. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलेलं असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि कमेंटमध्ये मला कळवा की तुम्ही जर रेसिपी ट्राय करत असाल तर कशा झाल्या. तर धन्यवाद.